नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ambernath मध्ये एका भरधाव टेम्पोने हॉस्पिटलच्या बाहेर उभ्या असलेल्या रुग्णवाहिका आणि इतर गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. अपघाताची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या अपघातात दोन जण जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक आहे. ambernath शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावर अंबर रुग्णालय आहे. या रुग्णालयाच्या बाहेर रुग्णवाहिका पार्क करून ठेवण्यात आल्या होत्या. त्याचवेळी भरधाव येणाऱ्या टेम्पोने रुग्णवाहिका, काही कार, दुचाकी आणि एका सायकलस्वाराला जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर टेम्पो चालक पसार झाला. या प्रकरणी हॉस्पिटल प्रशासनाने ambernath पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी टेम्पो चालकाचा शोध सुरू केलाय.
पंधरा तारखेला सकाळी पाच वाजून सोळा मिनिटांनी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना खूप मोठ्यात एक असा आवाज आला. आवाज आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ आहेत ते नेहा सिस्टर म्हणून आहेत, ती बाहेर जाऊन बघतीये तर आमचे ॲम्ब्युलन्स असतात बाहेर साईडला लावलेले, तिथं त्यांना ठोकलं होतं आणि एक माणूस असं बेशुद्ध अवस्थेत बाहेर पडला होता रोडावर. त्याला आम्ही लगेच आतमध्ये घेतलं, त्याला त्याची कंडिशन खूप सिरियस होती, त्याला इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवरती टाकलं आणि तपास लावायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून की तो माणूस कोण आहे. तर बघितल्यावर ते कळलं की ते बुवापाड्यामधले आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही लगेच इन्फॉर्म केलं. क्रिश ते एक आहे ट्रान्सपोर्ट, त्याची गाडी होती, त्यानं त्यांना उडवलं होतं आणि ते उडवल्यानंतर डायरेक्ट गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो पडून गेला. त्याच्या त्या अपघातामध्ये आमचे दोन ॲम्ब्युलन्स, आमची जी फार्मासिस्ट आहे मेडिकल स्टोअरची त्याची ॲक्टिवा, एक आमचा जो ड्रायव्हर आहे त्याची पल्सर आणि हॉस्पिटलचं एक एम्प्लॉई आहे अझीम नूरखा पठाण, तो पण इंज्युअर झालेला आहे. तो अझीम नूरखा पठाण जो आहे तो गाडीच्या शेजारी उभा होता, सकाळी सैरी करून, रमजानचा महिना आहे, तो सैरी करून उभा होता, फोनवरती चॅटिंग करत होता, त्याच्या पण हाताला फ्रॅक्चर झालेले आहेत. आणि बाकीचं आमच्या बाजूला एक बिर्याणीवाला आहे, त्याचं पण काहीतरी नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे.
वाहन चालकाने मद्यप्राशन केलेलं आहे असं समजत आहे.
शंभर टक्के गाडीची स्पीड आणि तिथून तो ज्या पद्धतीने गाडी एंट्री करते, जर कधी तुम्ही व्हिडिओ बघितलं तर हे क्लिअर कट आहे की तो हा क्लिअर कट केस जो आहे तो ड्रंक अँड ड्राईव्हचा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते एक अशा माणसाची जो सकाळी वॉकिंगसाठी जात होता सायकलवरती एक्सरसाइजसाठी, त्याला अनपेक्षित असा अपघात त्याच्यासोबत झालेला आहे.
रुग्णालयाबाहेर ज्या ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या, ज्या वाहनं होते, अ, ज्यांचं नुकसान झालं, आपली काही तक्रार आहे?
हो, आम्ही तक्रार नोंदलेली आहेत. आमची जी गाड्या आहेत ते एक गाडी नवीनच गाडी आहे, तिचं तर पूर्ण ती पूर्ण आता पूर्ण स्क्रॅप झालेली आहे. आणि दुसरी जी एक गाडी आहे कार्डियक ॲम्ब्युलन्स, कारण आम्हाला कार्डियक आमच्याकडे इमर्जन्सी पेशंट असतात तर कार्डियक ॲम्ब्युलन्स असते, तर कार्डियक ॲम्ब्युलन्स जे आहे तिचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे. आता ते आम्ही त्याची तक्रार जी ambernath पोलीस स्टेशन वेस्टमध्ये दिलेली आहे.
साधारण किती लाखाचं आपलं नुकसान?
अंदाजे माझा पाच ते सात लाखाचं नुकसान हॉस्पिटलचं झालेलं आहे. याच्यामध्ये
जो जखमी व्यक्ती जो होता, आता त्याची त- प्रकृती कशी आहे आणि त्यावेळेस
जखमी व्यक्ती व्यक्ती जो आहेत त्यांना मेंदूमध्ये भरपूर मिडलाईन शिफ्ट अशी ब्रेनमध्ये ब्लीड झालेली आहे आणि त्याची वाटण्याची शक्यता मला खूपच कमी वाटते. कारण जेव्हा त्याला आम्ही आतमध्ये घेतलं, त्याचं कोणी नातेवाईक नव्हता, पण माणुसकी या नात्याने आणि हॉस्पिटल जवळ असताना आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्यांना लगेच आत घेऊन त्यांना लगेच व्हेंटिलेटरवरती टाकलं, तर ते पेशंट जागीच्या जागी गेले असते.
आता त्यांना कुठे रेफर करण्यात आलं आहे?
त्यांना फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडमध्ये शिफ्ट केलेलं आहे. अजून पण ते व्हेंटिलेटरवरती आहे, पण त्यांची बच वाचण्याची शक्यता नाही, कारण त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही, मेंदूमध्ये खूप रक्तस्राव झालेला आहे.
त्यांचं त्यांचं नाव वगैरे कळू शकलं का?
त्यांचं नाव आणि डिटेल्स हॉस्पिटलमध्ये आहे, लिहिलेली आहेत सगळे. आम्ही एम एल सी केलेली आहे, ambernath पोलीस स्टेशनला कळवलं होतं आणि ambernath पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण खूप खूप कोशिश घेऊन त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि जे ज्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे त्यांना पण त्यांनी ambernath अनिस शेख म्हणून आहेत, त्यांनी खूप त्याला मदत म्हणजे त्याच्या नातेवाईकांना शोधण्यामध्ये, कारण त्याचं काही आयडेंटिटी आयडेंटिटी वगैरे काही नव्हती, अनिस शेखने त्यांना व्यवस्थित शोधून आणलं.